नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सातव्या आठवड्यात वैभव चव्हाण हा घराबाहेर झाला. त्यामुळे सध्या तो चर्चेत आहे. विविध एंटरटेनमेंट चॅनल्सशी संवाद साधत आहे. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत त्याने धक्कादायक खुलासा केला आहे. यावेळी त्याने एकंदरीत त्याच्या खेळाविषयी सांगितलं, तसंच आपलं काय चुकलं, कोण कसं आहे याबद्दल बोलला. शिवाय आर्या व निक्कीमध्ये नेमकं काय घडलं याविषयी त्याने सांगितले आहे. दरम्यान सातव्या आठवड्यातील जादुई हिरा या कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या व निक्की यांच्यात वाद झाले होते. या वादाचे रूपांतर काही वेळात धक्काबुक्कीत झाले व शेवटी रागाच्या भरात आर्याने निक्कीला कानशिलात बजावली. यामुळे तिला लगेच जेलमध्ये टाकलं आणि भाऊच्या धक्क्यावर कठोर शिक्षा म्हणजेच शनिवारी बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढलं. त्याच्याच दुसऱ्या दिवशी वैभव चव्हाण हा घराबाहेर आला. घराबाहेर आल्यानंतर वैभव हा आर्या आणि त्या घटनेविषयी बोलला. तो म्हणाला, मी तिथे होतो पण मला अर्धी बाजू दिसली, कारण तो दरवाजा अर्धा बंद होता. त्यामुळे आतमध्ये काय घडलं हे माहीत नव्हतं. फक्त एवढं दिसलं की आर्याने मारलं आणि ज्या काही गोष्टी घडल्या त्या रागाच्या ओघात घडल्या. मला असं वाटतंय मोठ्या नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. राग योग्य होता, एकमेकांना ट्रिगर करणं योग्य होतं, बोलणं देखील ठीक आहे. मात्र टास्कमधील धक्काबुक्की आणि जाणूनबुजून मारणं यात फरक आहे. आर्याने सर्व आरोप स्वीकारले पण तिला ते कळलं नव्हतं जाणूनबुजून एकावरती हात उचलणं ही हिंसा आहे. बाकी राग तिचा योग्य होता. आर्या स्ट्राँग सदस्य आहे. तिच्या जागी दुसरं कोणी असतं तर तेच करावं लागलं असतं. असा धक्कादायक खुलासा वैभवने आर्याविषयी केला आहे. तर मित्रांनो, तुमचे याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.